नमस्कार मित्रांनो, welcome friends. मी रंजना, RANJANA'S campaign vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. मित्रांनो, आपण पाहत आहोत गणपती बाप्पा. बाप्पा सर्वांना आवडतो, लहान मोठे सगळ्यांचा लाडका गणपती बाप्पा. आणि या गणपती बाप्पाला आवडतात मोदक. त्याच उकडीच्या मोदकाची फॅक्टरी आता आपण पाहणार आहोत. जाणून घेऊया त्याबद्दलची माहिती.
पुण्यामधली सगळ्यात मोठी उकडीच्या मोदकांची फॅक्टरी बघणार का? हे मोदक इतके भारी आहेत की गणपतीच्या महिन्यात जवळजवळ साडेतीन ते चार लाख मोदक फटकीने विकले जातात. आणि एवढंच नव्हे तर पूर्ण पुणे पीसीएमसी डिलिव्हरी सुद्धा अवेलेबल आहे. इथे तीनशे पासष्ट दिवस फक्त आणि फक्त मोदक, मोदक आणि मोदकच बनवले जातात. कधी लाईफ मध्ये विचार केला नव्हता की उकडीच्या मोदकांची फॅक्टरी बघायला मिळेल. माझ्यासमोर जवळजवळ दहा हजारहून जास्त मोदक बनत असतील आणि पहिला घासात तर तो उकडीचा मोदक असा वितळला, आ हा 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 हा, दोन मिनिटं स्वर्ग दर्शनच झाले. इथे अंदाजे चाळीसहून अधिक महिला कामाला असतील आणि महिला सशक्तीकरणासाठी मोठी वाटचाल तुम्ही बघू शकता. इथे तीनशे पासष्ट दिवस फक्त आणि फक्त मोदकच बनवले जातात आणि उकडीचे मोदक बनवणं काही सोपं नाहीये, चांगलीच प्रॅक्टिस लागते. इथे एवढी कॅपॅसिटी आहे की तुम्ही समजा आत्ता ऑर्डर दिला तर पुढच्या दोन तासात तुम्हाला पाच हजारहून जास्त मोदक डिलिव्हर होऊ शकतील. इथे मोदक सोबत गरम गरम पुरणपोळी सुद्धा बनवली जाते आणि तेवढीच टेस्टी आहे. मोदक घरात तुम्हाला फराळामध्ये सुद्धा भरपूर ऑप्शन्स बघायला मिळेल. मग त्यामध्ये चकली, चिवडा आणि बरंच काही आहे.
आपल्या मोदक घर बाय मेडीज सोबत. पत्ता म्हणजे मोदक घर, कोथरूड, पुणे आणि दुसरा पत्ता म्हणजे मोदक घर, कर्वेनगर, पुणे. धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला हा माहितीपूर्वक व्हिडिओ आवडल्यास अवश्य लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा. ज्यांनी मला सबस्क्राईब केले त्यांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. अवश्य पहा. Thank you friends. धन्यवाद मित्रांनो.